नमस्कार. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातली जी आचरा आहे तिथली जी ग्रामसभा संपन्न झाली, त्या ग्रामसभेला माजी सरपंच मंगेश उर्फ जिजा टेमकर हे जे स्वतः सरपंचपदासाठी सुद्धा यंदाचे उमेदवारसुद्धा होते, ते आता आपल्यासोबत उपस्थित आहेत. ते स्वतः ग्रामस्थ म्हणून त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांनीसुद्धा काही या दरम्यान ग्रामसभेमध्ये त्यांनी काही मागण्या केलेल्या होत्या, काही त्यांनी तक्रारी केलेल्या होत्या, त्यावरही त्यांच्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्याच्यावर संपूर्ण जो आता सरपंच आहेत किंवा जे ग्रामसभेमध्ये काय ठराव त्याच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत सकारात्मक कसा झाला किंवा काय झालं त्यांना विचारा. मंगेशजी, तुमचं स्वागत आहे. आजची जी ग्रामसभा होती ही अतिशय उत्कंठेची होती, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज महत्त्वाचा विषय म्हणजे देवस्थानची जी कमिटी आहे ती आज आचरा गावचे 8 महसुली गाव आहेत आणि 8 महसुली गावापैकी 4 महसुली गावाला पहिल्या 5 वर्षासाठी प्राधान्य दिलेलं आणि नंतरच्या 4 वर्षासाठी पुढच्या 4 गावांना प्राधान्य दिलेलं होतं. हा जो निर्णय होता ना त्या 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 तो निर्णय पूर्णपणे गावाला बाधित करत होता. गावातल्या प्रत्येक गोष्टी हे करत होतं की हे जे कमिटीवर बसलेले जे सदस्य आहेत ते प्रत्येक गोष्टी मनमानी कारभार करायचे. कारण त्यांचे मुळात म्हणजे ह्या देवस्थान कमिटीवर लोकसहभाग असणे गरजेचं आहे. लोकांच्या सहभागासाठी कुठचाही लोकसहभाग असला तर कुठचीही का योजना व्यवस्थित राबते किंवा संस्था व्यवस्थित चालते. लोकांचा सहभाग नसेल तर एक ती संस्था व्यवस्थित चालत नाही. हे कसं लोकांचा सहभाग नसल्यामुळे हे आपले मनमानी कारभार करायचे. जर 8 महसुली गावाचे 8 सदस्य आले त्या कमिटीवर तर एक लोकांचा सहभाग हे वाढेल आणि लोकांना आपलं मत मांडण्याची पूर्ण संधी मिळेल की जो गावचा कारभार आहे तो लोकांच्या संमतीने चालेल. व 8 त्यांच्यापैकी आणि मानकरी 3 की 11ची कमिटी झाली ना तर गावाचा कारभार हा सुरळीत चालेल आणि जे गावचे बरेचसे विषय आहेत, जे देवस्थानचे विषय आहेत, हे बरेचसे मार्गी लागू शकतात. कारण लोकांचा सहभाग वाढला का ऑटोमॅटिक लोकांचे मतं आली, लोकांचे विचार आले का ते विषय बरेचसे मार्गी लागू शकतात. आणि आजची जी सभा झाली त्या सभेत व्यवस्थित चर्चा झाली, लोकांनी आम्हाला चांगल्यापैकी प्रतिसाद दिला, सत्ता विरोधकांनी पण आम्हाला चांगला साथ दिली आणि हा आम्ही जे इलेक्शनच्या ह्याच्यात जो मुद्दा घेतलेला आणि लोकांनी आम्हाला हे आमच्या पाठीशी राहिले आणि हा आमचा तसा विजयच झाला आहे. कारण लोकांचा विजय आहे, विजय आणि आमचा पण विजय झाला आहे. कारण लोकांनी जे आमच्या विश्वास टाकला तो आज आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून सार्थ केला आणि हा लोकांचा विजय आहे. आणि लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं आणि सरपंचांनी जे जनन फर्नांडिस यांनी पण आम्हाला या प्रकरणी चांगल्यापैकी सहकार्य केलं, लोकांच्या पाठीशी राहिले, त्यांचा पण मी आधी आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला चांगल्यापैकी या विषयात लोकांच्या बाजून सहकार्य केलं.
आणि या दरम्यान तुम्ही आता जर ग्रामसभेचा विचार केला तर आज अतिशय एक खूप एकात्मता दिसली, म्हणजे वैचारिक भिन्नता दिसली नाही, म्हणजे राजकीय कुठेही त्याच्यात शत्रुत्व दिसलं नाही कुठलंही. आता आचऱ्याचा कारभार आता याच्या पुढे सुद्धा तुम्हाला असं वाटतं का की आता असाच खेळीमेळीने आणि असाच प्रगतीकडे तुमचा नेहमी पर्यटनाकडे आणि तुमचा कायम तुमचं रोजगाराकडे तुमच्या अजेंड्यामध्ये पण उल्लेख होता निवडणुकीच्या, तर आता त्याविषयीसुद्धा आणखीन पुढच्या ग्रामसभांमध्ये काही ना काही तुमची मागण्या किंवा या तुमच्या चालूच राहतील का?
याच्यापुढे सुद्धा आम्ही सरपंच होते, मुलगी सरपंच होती, आम्ही राजकारण हे फक्त इलेक्शन पुरतंच आम्ही करतो. कारण इलेक्शन झाल्यानंतर आम्ही काय, आम्ही व्यावसायिक असल्यामुळे कायम राजकारण न करतो. लोकांचं कसंही काम होणे हे आमचा उद्देश असतो. इलेक्शन प्रत्येक वेळेला कायम राजकारण करू शकत नाही, गावाचा विकास पण आम्हाला बघणे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही जे काय काम करू ते सगळ्या खेळीमेळीने करू आणि सरपंच आम्हाला त्याच्यात साथ देतील आणि ग्रामपंचायत बॉडी पण साथ देईल. आम्ही त्यांना काय असेल तर त्यांना सहकार्य करू आणि खेळीमेळीच्या वातावरणात काम करू. आम्हाला ते प्रत्येक गोष्टीला एक शेवटी एकामेकांची मदत लागते. शेवटी विरोधक असले आणि सत्ताधारी असले तरी शेवटी एकामेकांची दोघांनाही मदत लागते आणि तरच गावाचा विकास होतो आणि गाव पुढे जाऊ शकतो. आणि हा विषय जो आहे महत्त्वाचा, हा दोघांनी एकत्र मिळून सोडवणे खूप गरजेचं आहे.
त्या दृष्टीने आज तुमची पहिलं पाऊल सुरुवात झालेली आहे, ठराव झालेले आहेत आणि आज तुमच्या पण चेहऱ्यावर म्हणजे लक्षात येतं की तो जो एक प्रकारचा प्रसन्नता आहे, आनंद आहे की आता बाबा कुठेतरी गावाच्या आपण जी धरून धरलेला एक ध्यास होता तुमचा तो एक पूर्ण झालेला आहे, त्याला सुरुवात झालेली आहे. तर हे होते आपल्यासोबत आचरा माजी सरपंच मंगेश उर्फ जिजा टेमकर की ज्यांनी आता आपल्याला ज्या सगळ्या ग्रामसभेबद्दलच त्यांची प्रतिक्रिया आणि त्या ठरावाबद्दलची त्यांची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.